सांगली जिल्ह्यामध्ये आपण ओबीसी एल्गार महामेळाव्याचं आवाहन केलेलं आहे. येत्या 11 ऑगस्ट रोजी हा मेळावा तरुण भारत स्टेडियममध्ये होत असताना या मेळाव्याची तयारीची पाहणी करण्यासाठी आणि सर्व आढावा घेण्यासाठी ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण हा महाएल्गार मेळावा घेतोय ते उपोषण करते माननीय प्राध्यापक लक्ष्मण हाके सर, त्याचबरोबर नवनाथ वाघमारे साहेब आणि ससाने यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी हा मेळावा आयोजित करत असताना विविध तालुक्यामध्ये आपण सर्व समाज बांधवांना, सकल ओबीसींना एकत्र करून बैठका घेतल्या. बैठका घेत असताना उत्स्फूर्त असा प्रतिसाद सर्वांच्या मधूनच आहे, कारण या ओबीसींच्यावर जो अन्याय होतोय हा डोळ्यानं आता बघवत नाही आहे आणि ह्याला वाचा फोडण्याचं काम लक्ष्मण हाके सरांनी केलेलं आहे. त्याचबरोबर प्रकाश अण्णा शेंडगे आमचे आदरणीय नेते यांनी देखील यामध्ये पूर्णपणे लक्ष घातलेलं आहे. कालच प्रकाश अण्णांनी पत्रकार बैठक घेतली आणि त्यामध्ये येणारे सर्व नेते जे आहेत, आज या ठिकाणी मंत्री महोदय छगन भुजबळ साहेब येत आहेत, वडेट्टीवार साहेब मी निरोप देतो म्हणून सांगितलेलं आहे. त्याचबरोबर पंकजाताई असतील, त्याचबरोबर आमचे डांगे आप्पा येणार आहेत आणि या ठिकाणी गोपीचंद पडळकर साहेब, ही सर्व मंडळी एकत्र येऊन या ठिकाणी येत्या 11 ऑगस्टला चांगल्या पद्धतीनं हा एल्गार मेळावा पार पडणार आहे.